टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण असलेल्या झेडपी आणि महापालिकेत नव्यानं आरक्षण सोडत काढण्याची राज्य निवडणूक आयोगाच्या आता हालचाली सुरू झाल्यात. मोठी बातमी आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आता राज्य निवडणूक आयोग कामाला लागलेला आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. गणेश, अतिरिक्त आरक्षणाच्या ठिकाणी आता नव्यानं सोडत काढली जाईल, अधिक काय माहिती?
नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर जिल्हा परिषदेमध्ये आहे ते जास्त आरक्षण आहे अशा पद्धतीचे कोर्टामध्ये याचिका होते आणि यानंतरून आता ज्या वीस जवळपास जिल्हा परिषदा आहेत आणि या वीस जिल्हा परिषदेमध्ये आहे ते नव्याने आहे ते आरक्षण सोडत होताना पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे महानगरपालिका देखील आहेत यामध्ये समाविष्ट आहे, कारण की दोन महानगरपालिका नागपूर आणि चंद्रपूर यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे ते ओबीसीला आरक्षण देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणचं देखील आरक्षणाची सोडत आहे ती पूर्ण झालेली होती. मात्र आता पुन्हा एकदा ही नव्याने सोडत होताना पाहायला मिळणार आहे. पंधरा दिवसामध्ये ही सगळी प्रक्रिया आहे ती देखील निवडणूक आयोगाच्या वतीने केली जाईल असं देखील सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने निवडणुका आहेत त्या लांबणीवर पडणार नाहीत असं सध्याचं चित्र आहे ते सध्या पाहायला मिळतंय. दुसरीकडे जर बघितलं असेल तर सध्या जे काही जिल्हा परिषद असेल या महानगरपालिका असेल यामध्ये जे आरक्षण सोडत झालेलं आहे आणि या आरक्षण सोडतीमध्ये आहे सध्या ज्या ओबीसी महिला आहेत, सर्वसाधारणतः महिला आहेत प्रामुख्याने त्या ठिकाणचंच आरक्षण आहे ते बदललं जाईल असं देखील सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे या नवीन सोडत निघणार आहे त्यामध्ये आता सर्वसाधारण पुरुषांना या महिलांना काही विशिष्ट स्थान मिळतंय का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र ज्या ठिकाणी खरं तर या वीस जिल्हा परिषदा आणि त्याचबरोबर दोन महानगरपालिका या ठिकाणी जे आरक्षणाची मर्यादा आहे ती ओलांडलेली आहे आणि या ओलांडलेल्या मर्यादा आहे त्या पुन्हा एकदा नव्याने पन्नास टक्केच्या आतमध्ये कशा पद्धत.
नक्कीच गणेश, मात्र या नवीन सोडतीमुळे मात्र उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.